जाणार आहे म्हणा. राहिलं काही तर कुठं जाणार? ही पॅन्ट कोणाची?
देऊची घ्या हो.
शर्ट कोणत्या
नाही, ते पुसायचं वाटतं. त्याची माळ पाहिली का? पापडीची माळ आणून ठेवली.
घ्यायची का?
नाही, तो खात नाही एवढं.
कबड्डी.
अ
चल तू भी.
उद्या सकाळी येते ना.
नाही, उघडली गाडी बाबा. असं रोके.
चलो चलो चलो
कुरकुरे नाही न्यायचे का देवाची?
चलो.
वो तो भूल ही गया मैं.
ती कुणाची येणार आहे गाडी? चल.
ए चल, तिकडून यायचंय, तिकडून चल.
गाडी ती कुणाची येणार आहे?
घे रे पापडीची होईल ना?
तू पप्पा पुढे जा. आजी दवाखान्यात न्यायचंय ना तुम्हाला हॉस्पिटलला.
ठीक है.
हा.
बघितलंस का तिकडे येते सकाळला घेऊन.
ठीक आहे.
दूध भरलं का तुम्ही?
बॉटल आणली का हो दुधाची?
पप्पा मला येऊ द्या.
चल, जायचं मग आता.
Bye bye.
अजून काय घ्यायचंय का तुला?
उद्या आम्ही येऊ हा.
ते अं, दुधाची बॉटल राहिली.
राहिलीत का? आणते का गाणं ते शोकेशवर?
एक ठेवू का?
पप्पा, नाही नाही, ते पण
यश या घ्यायला मला.
हा.
थांबा.
इकडे ना, सांडवायचं ते.
इकडे ये ना तू.
तू पिऊन घे आणि
चला तिकडे सावलीला.
Bye bye. चल पटकन देवांशला पडून ना.
हे खाली करा.
Bye Devansh.
Bye देवडी.
Bye bye.
लवकर या आम्हाला घ्यायला.
हा.
पप्पाला घेऊन ये.
दादा.
Bye bye Bhargav. Bhargav, ए भार्गव, बाय बाय बाय. भार्गव पण चालला आहे ना भार्गव?
सरकू का मागं?
ए पिल्लू.
हवा आहे का टायर मध्ये?
हाय हाय.
बाय. ए, चल ये तू बाय. ये बाय.
आता काय करायचं? खाली उतरायचं काय?
मला काहीतरी घ्यायचं या ठिकाणी. म्हणलं तू एक काम.
दुकानात पाच
तुला काय घ्यायचंय काहीतरी?
खायला घ्यायचं का तुला काही? नाही, कुरकुरे.
कुरकुरे घेतले ना कुरकुरे.
कुरकुरे वाले. ओय, धर पाणी.
तू तुझ्या पप्पाला काय घेतलं?
हम्म, पाण्याची बॉटल.
काहीच नाही. मग फक्त तुझंच बघितलं का? हा,
ती बाटली पाहिजे.
फक्त तुझंच बघितलं तू?
हा, त्याला काहीच नाही आवडत.
काहीच नाही आवडत त्यांना.
<laughs>
तुला काय काय आवडतं? तुला काय काय आवडतं? हम्म.
सर्व ना.
हुशार आहे, गुड बॉय.
दादा बस करा.
टाटा टाटा टाटा.
टाटा.
आता बास करा.
लय भारी म्हणतो, आता बास कर.
Bye bye.
चलो बाय देऊ, बाय devansh, bye.
गाणं लावून
Devansh bye bye Devansh, bye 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 bye.
इकडं पाहिजे तो photo काय
अरे आता सगळेच करू नका
<laughs>
<laughs>
काय म्हणतो?
प्यार सगळेच करू नका प्यार.
Bye bye.
चलो चला, हळू जाओ. पोचल्यावर फोन करा.
बाबा आलेले आहे का तिथं?
हा चला,
बाबा आलेले आहे घरी?
नाही,
नाही ना?
जाऊ का?
पोचल्यावर फोन करा.
Bye bye.
आणि ते टाकून द्या तिथं.
Bye bye Devu.
चला.
Bye bye Devansh.
आम्ही आलेलो आहे आमच्या जुन्या घरी. तर बघू शकता इकडे आमचं आहे जुनं घर आणि आज आम्ही बनवतोय, काय बनवतोय?
Chicken sixty five.
Chicken sixty five बनवतोय आम्ही. माझी अनु दीदी बनवते आहे ना. तर आज आम्ही जुन्या घरी बनवतोय चिकन सिक्स्टी फाईव्ह आणि बाहेर घेऊन मम्मी फिरते, कारण तुम्हाला काही करून द्यायचं नाही, त्याच्यामुळे मम्मीला त्याला घ्यावं लागतं थोडा वेळ का होईना ना. आता मम्मीने घेतलंय आणि अनु दीदी करते इकडं. शकता घेतलेलं आहे चिकन बारीक करून घेतलंय, त्यात एक अंड टाकणार आहे आणि chicken tikka मसाला त्यामध्ये टाकणार आहोत थोडासा. मीठ पण टाकावं लागतं ना?
काय?
मीठ.
हो.
और ये देखो हमारा बच्चा क्या कर रहा है. हॅलो हॅलो,
कैची नाही का लागली?
हाय.
दे मी कापून देते ना, दे. कैसे आहेत आहे.
हे साहेब आलेले आहे आता कांदा लसूण पेस्ट घेऊन.
पहिल्यांदा हे टाकायचं ना?
हम्म. तर पहिल्यांदा आता इथे घेतलेले आहे आम्ही अद्रक लसूण पेस्ट,
हम्म.
अद्रक लसूण पेस्ट. बस, मी करू मिक्स धर.
हा.
तर आमच्या अनु दीदीला आता मिक्स करायला एवढं आवडत नाही, त्याच्यामुळे मिक्स मी करून देते.
उलटा करते तू कॅमेरा.
आता अंडा ना
हम्म. नाही, आधी हे टाक, मिरची पावडर, मसाला थोडीशी टाक, म्हणजे मापात टाक.
हम्म. पाय
तिखट करायचं आहे तुझ्या अंदाजे कर.
मला
बस.
इथे घेतलेली आहे लाल मिरची पावडर, अजून चिकन सिक्स्टी फाईव्ह मसाला नाही का,
टिक्का टिक्का.
बस का.
बस.
अंडा राहील ना.
टाक ना. हं.
आणि आता मीठ कुठे मीठ
अगं आम्हाला ते टाकणं मग आणायचं ध्यानात नाही राहिलं, आता वापरू उद्या.
बस का, का जादा होईल,
हां, बस झालं ते, तसं खारट नाही राहत.
खारटच आहे ते थोडं.
थोडंच टाकते बाई, बस.
हा, पप्पा खारट आहे. हम्म. नको जाऊ, चल.
फ्लोअर घेतलंय इथं अजून ना.
बस. अजून टाकावं लागेल नाही.
तर आता इथे ना सगळं मिक्स करून झालंय. लाल मिरची पावडर, अद्रक लसूण पेस्ट आणि कॉर्नफ्लोअर टाकलंय आणि chicken tikka मसाला टाकलाय. हे सगळं एक जीव करून घेतलंय अंड टाकून आणि आता हे तीस मिनिटासाठी ठेवायचं आहे. तर आता इकडे तेल तापलेलं आहे आणि इकडे हे मॅरिनेट करायला ठेवलंय, तोपर्यंत इकडे सुक्कं करून घेणार आहे मी. तर आधी सुक्कं परतून घेते, मग नंतर भार्गवला बिर्याणी करायची, भार्गवची बिर्याणी बनवून घेते, त्यानंतर आम्ही ते तळणार आहे. तर बघू शकता इथं आता सुक्कं मस्त असं परतून झालेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी ऍड करते आता मी.
थोडंच काय, सुक्कं सुक्कंच खा.
इथं बस ना,
बस बस.
मस्त असं कपभरच पाणी याच्यात ऍड केलंय. आता एवढंच पाणी हे शिजून द्यायचं मस्त, तोपर्यंत बाकीची तयारी करते. आता या साईडला आहे ना भार्गवसाठी मी बिर्याणी लावली आणि त्या साईडला सुक्कं शिजतंय, ते झाल्यानंतर मग चिकन सिक्स्टी फाईव्ह. आता इथं मॅरिनेट झालंय चिकन आणि हे मी पुन्हा एकदा हाताने हलवून घेते आणि मग त्यामध्ये मस्त असं तेलामध्ये सोडते.
छान छान फ्राय होते. ओके, सोडू का?
सोडून बघ बरं. हम्म, सोड सोड सोड. I I I I, काय टाकलं?
भार्गव काही उद्योग नको करू बरं. चल बस तेवढे.
एवढे एवढे एक एक घाण्याला टाकायची.
अगं चिटका त्या ग माई.
काही नाही होत त्याला. तू तर भाजी सारखं तळतीये.
मग वैसा ही तळने पडता है.
बास ना बाई, तळू द्या ना त्यांना.
गॅस पण करना पडेगा. अरे अरे शी, असं नाही करायचं, तू छान आहे. चल चल. देख, तर बघू शकता तुम्ही आता मस्त असं चिकन टिक्काच म्हणावं लागेल, कारण टिक्का मसाला होता तो. चिकन सिक्स्टी फाईव्ह मसाल्याचा पण लय छान होतो, पण आमच्या इथे भेटलं नाही, त्यामुळं थोडासा प्रॉब्लेम. थोड्या वेळाने. तर बघू शकता तुम्ही मस्त असं शिजलेलं आहे चिकन टिक्का. आणि बघा एकदम हॉटेल सारखं झालंय चायनीज, लाजवाब, मस्त झाले.
इकडं सुक्क पण आहे.
हम्म, इकडं मस्त सुक्क झालंय, इकडं भार्गवची बिर्याणी झाली आहे.
भार्गव,
काम तमाम अभी खतम.
खाणे का सोने का?
आता खायचं. आता पप्पा येत आहे घरी जेवायला, मग पप्पांना आधी देतो आम्ही आणि मग आम्ही जेवतो. बघा, बघू शकता तुम्ही कसं आहे छान मस्त असं. हे बघा.
छान आहे, छान आहे.